59वा दिवस आहे हा की फक्त मी आणि मी. आणि त्यात अंजली दमानिया यांनी तर अनेक प्रयत्न केले, बीड जिल्ह्याला बदनाम करायचे प्रयत्न केले, बीड जिल्ह्याच्या जनतेला बदनाम करायचे प्रयत्न केले, बीड जिल्ह्यात येऊन बहुजन समाजाला बदनाम करायचे प्रयत्न केले. एवढंच नाही तर मला लक्षात येत नाही की त्यांच्या बुद्धीची कीव करावी का, एवढ्या हुशार आहेत त्या. मला आजही आदर आहे, पण जे आरोपी पकडायचे राहिलेत त्यांचा खून झाला म्हणणं म्हणजे हा खोटारडेपणा त्यांचा बाहेर नाही आला. आणि ते जर सगळ्या गोष्टी आजपर्यंत माझं मीडियाला चॅलेंज आहे, आपल्या सगळ्यांना माझं चॅलेंज आहे, आजपर्यंत अंजलीताई बदनामी यांनी म्हणजे बदनामी करण्याच्या पलीकडं माझं चॅलेंज आहे, एक तरी त्यांनी केलेला आरोप या राज्यात या देशात कुठंतरी टिकलाय का आणि सत्य झालाय का? म्हणून माझी विनंती आहे की त्यांना परत राजकारणात यायचं असेल कदाचित त्याच्यामुळं त्यांचा असतं ना की न्यूज व्हॅल्यू वाढवण्याचा एक विषय असतो, म्हणून माझं एक विनंती आहे की असे खोटे धादांड आरोप करू नका. मध्ये ऑफिस ऑफ प्रॉफिटचा विषय काढला, अरे तुम्ही काय म्हणजे ऑफिस ऑफ प्रॉफिट काय कसं काढू शकता? जी थर्मल पॉवर स्टेशननी कोळसा वापरून जी घाण केलेली आहे, जी घाण थर्मल पॉवर स्टेशननी पैसे देऊन काढावं असं सुप्रीम कोर्टाने ऑर्डर केलेलं आहे. आणि याच्या बाबतीत आता तिथं काही शासकीय पद असं आहे माझ्या कंपनीमध्ये की ज्या कंपनीत मी माझ्या बायकोला बसवलंय, ते काही मी बसवलंय, ही 2006ची कंपनी आहे. आज तिथं त्या राखेमुळं एक सिमेंट इंडस्ट्री आली आहे, रोजगार आला. आणि ज्या वेळेस राख हे बॅगमध्ये जात नव्हत्या, स्लरीमध्ये जायचे, त्यावेळेस राखेचे तळ असायचे. आता आमच्याकडे अशी 2-4 तळे आहेत, ही तळे साफ करायला नको, कारण ज्यावेळेस तुम्ही मे महिन्यात याल, एप्रिल महिन्यात याल, वादळात याल, त्यावेळेस आमचा अख्खं परळी आणि परिसर धुळीत दिसतो, त्या राखेत दिसतो. याच्यावर पण आरोप करावेत. हे आरोप कुणी करावेत? म्हणावं एनर्जी मिनिस्ट्रीने, ऊर्जा विभागानं म्हणावं की ही राख घेऊन जाणं बेकायदेशीर आहे. याचा अर्थ आम्ही शांत बसलो असं कुणीही समजू नका की आम्हाला बोलता येत नाही किंवा आमच्याकडे काहीच नाही.
मीडियामध्ये यायचं, येऊन स्वतःचा प्रभाव निर्माण करणं तसं काय अवघड नाही. मी 5 वर्षे राज्याचा विरोधी पक्ष नेता राहिलेलो आहे. पण बीड जिल्ह्यामध्ये एक अतिसंवेदनशील घटना घडली आहे. त्या घटनेचे जे हत्यारे आहेत त्यांना फासावर लटकवणं ही आमची जबाबदारी आहे आणि त्या जबाबदारीतून आणखीन वादाला वाद म्हणून कुठलीही गोष्ट नको म्हणून आम्ही गप्प बसतोय. पण एक विषय शांत झाला की दुसरा विषय, दुसरा विषय शांत झाला की तिसरा विषय. हे नेमकं काय करायचंय? माझी अंजलीताई बदनामी यांना माझ्यावर सातत्याने आरोप करण्याचे काम ज्यांनी कुणी दिले असेल, माझ्यावर सातत्याने आरोप करायचे काम ज्यांनी कुणी दिले असेल त्यांना व अंजलीताई दमानी यांना माझ्याकडून शुभेच्छा आहेत. साप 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 म्हणून भुई थोपाटणं, मीडियामधून सनसनाटी निर्माण करणं आणि एखाद्याचा मीडिया ट्रायल करून सबंध राजकीय आणि सामाजिक जीवन संपवणं हे एवढं सोपं नसतं. त्यामुळं मला आजच्या दमानियांच्या आरोपाच्या बाबतीत एवढंच सांगायचं होतं. धन्यवाद.
तिथलं काय कळतं?
खरंच गंमत वाटते मला धनंजय मुंडे यांची. त्यांना बहुतेक दहशतवादामधला जास्त कळत असेल, शेतीतलं कळत नसावं. हे घाईघाईत का घेतलं गेलं हा माझा जो प्रश्न होता, तर म्हणाले हे मार्चमध्ये घेतलं की त्याच्यानंतर टेंडरिंग होऊन अमुक तमुक झालं असतं. अरे मग ते मार्चमध्ये करताना तुम्ही झोपलं होतात का नोव्हेंबरपासून मार्चपर्यंत? अचानकपणे तुम्हाला जेव्हा कळलं आता लोकसभा येणार, आपल्याला पैसे लागणार, म्हणून हे टेंडर प्रोसेस तुम्ही फ्लोट केलं. आणि मीडिया ट्रायल तुमची मीडिया घेत असेल तर त्यांना विचारा तो प्रश्न, मला विचारू नका. मला जे जे पुरावे मिळत आहेत ते ते मी लोकांपुढे एकदा नाही अनेक वेळा देत राहीन. मग तुम्हाला जे मला नावं ठेवायचे तुम्ही ठेवा, खुशाल ठेवा, हसू तुमचं होईल माझं नाही.
या आणखी एक महत्वाचा मुद्दा आहे की हे टेंडरवरचा वाद जो आहे तो हा संपूर्ण समोर आहे, पण याला आता भावनिक राजकारण देण्याचा प्रयत्न मुंडेंकडून केला गेला, कारण की त्यांनी थेट म्हटलंय की संपूर्ण बीडला अंजली दमानिया यांनी बदनाम केलेला आहे आणि जातीचं वळण सुद्धा दिलेलं आहे.
मला तर खरंच सांगायचं की संपूर्ण बीड इतकं उत्तम जिल्हा असताना त्याला बदनाम करणारे हे धनंजय मुंडे, वाल्मिक कराड, सुदर्शन घुले, कृष्णा आंधळे, विष्णू चाटे ही मंडळी आहेत. ही आणि यांच्या दहशतवादानी बीड आज इतकं बदनाम झालंय. माझ्यामुळे नाही, मी बीडला आधी लढले होते, ते सुनील केंद्रेकर यांच्या बदलीच्या वेळेस लढले होते, ऊसतोड कामगारांसाठी लढले होते, ऊसतोड जे ऊस वाहतूक संघटनेसाठी लढले होते. आणि जे जे आम्ही केलं होतं ते 2013-14 पर्यंत केलं होतं. त्याच्यानंतर जेव्हा जेव्हा बीडला अशा ज्या घटना घडल्या तेव्हा तेव्हा आम्ही विषय लावून धरले होते. बदनाम करणारी माणसं आणि खरे बदनामी हे धनंजय मुंडे आहेत, वाल्मिक कराड आहेत, सुदर्शन घुले आहेत, आम्ही नाही. आणि तुम्हाला जी टोपण नावं द्यायची आणि काहीतरी ड्रामा करून एखादं नाव शोधायचं असेल ना, हे ड्रामेबाजी आता बंद करा. आणि काम केलं असतात ना तर चांगले कृषी मंत्री झाला असतात, पण तुम्हाला ते करायचंच नव्हतं. प्रत्येक देशातनं पैसे खायचे होते.
मीडियासमोर तुम्ही एसआयटीची मागणी करताय, पण मुख्यमंत्री किंवा त्या व्यतिरिक्त अजून कोणाला भेटून याबाबतची एसआयटीची मागणी अधिकृतरित्या करणार आहात का? कारण आतापर्यंत तरी तुम्ही एवढे आरोप केले किंवा या संदर्भाचे पुरावे ठेवले तरी अजून कारवाई होताना दिसत नाहीये. पुढे.
आता मात्र कारवाई होईल आणि ही त्यांना करावी लागेल, कारण हे जे जे मी आत्ता ज्या प्रेस कॉन्फरन्समध्ये म्हटलं ते धनंजय मुंडेंनी जे रबिश ते बोलले होते माध्यमांसमोर, त्याचा एक एक गोष्टीचा मी खुलासा केला. ते म्हणे आम्ही मुदतवाढ दिली, आम्ही आणि लोक यावे आणि निवेदा यावे त्याच्यासाठी मुदतवाढ दिली. त्यांनी कुठलीही मुदतवाढ दिली नव्हती. कॉरिजेंडम 2 आणले होते, ते पण का की डायरेक्टली इफकोकडनं खरेदी करून येऊ नये आणि ते ट्रेडर मार्फत आपल्याला खरेदी करता यावी आणि छोटे ट्रेडर यावे याच्यासाठी हे सगळा केलेला गेम प्लॅन होता. आणि याचा हे मी पुन्हा तुम्हाला म्हणते की हे सगळे जे पेपर आहेत ते माध्यमांनी रोज लावून धरावे आणि त्याच्यात प्रत्येक मी जे पेपर मांडलेत ना पुरावे, त्याच्यावर त्यांचं एक्सप्लेनेशन घ्यावं, एक एक पुरावा दाखवून त्यांचं एक्सप्लेनेशन त्यांच्यावर घ्यावं. त्याला म्हणतात मीडिया ट्रायल. आतापर्यंत झाली ती मीडिया ट्रायल नाही, आतापर्यंत झालेला तो जनतेचा आक्रोश होता. जनतेने आम्हाला माहिती पोहोचवली आहे, तिथल्या बीडच्या लोकांनी पोहोचवली आहे, व्हॉट्सअपमधनं पोहोचवली आहे, कॉल्सवर पोहोचवली आहे, फेसबुकवर पाठवली आहे, किती माहिती आली आहे. माझं एक corruption Anjali Damania against corruption नावाचं जे एक फेसबुक पेज आहे तिथून लोकांनी मेसेज पाठवलेत मला. अशा अशा प्रकारे लोक पोचली आहेत. तर हे बीडची बदनामी करणारे नाही, ती बीडचीच जनता पाठवतेय, हे तुम्ही थोडंसं भान ठेवा.
मॅडम, अंजली दमानिया असं म्हणतात, अंजली दमानिया जे प्रकरण सांगतायत त्यावरून ठेकेदार कोर्टात गेलेत आणि कोर्टानं त्यांना फटकारलंय असं देखील मुंडेंचं म्हणणं आहे.
धनंजय मुंडे यांनी असं देखील सांगितलं की हे सगळे प्रकरण.
कोर्टाने त्यांना फटकारला असेल तर ते फटकारू दे, ज्यांना कोणाला जे करायचंय ते करू दे. माझ्याकडे जी माहिती आली आहे ती खरी आहे का खोटी आहे याच्यावर तुम्ही बोला. तुम्ही जे केलेला स्कॅम आहे हा पूर्ण मोठा 341 कोटीचा स्कॅम आहे. 341 पूर्ण तुम्ही निवेदा काढली, ते तुमचं वित्त विभाग म्हणत होतं, त्याचा GR म्हणतोय की तुम्ही काढता कामा नये आणि तरी तुम्ही काढताय. आणि तेच वित्तमंत्री 16 तारखेला तुम्ही ऑर्डर काढताय, 16 तारखेला वित्तचे मंत्री सही करतायत, मुख्यमंत्र्यांची सही घेतायत. ज्या लोकांना अधिकार नाही अशी लोक जर त्याच्यावर सही करत असतील, धन्य आहे. आणि मला असं म्हणायचंय की महाराष्ट्र आणि हा देश, भारत देश इतका प्रगती करतोय, that is despite भ्रष्टाचार आणि despite politicians like Dhananjay Munde.